अकरा मे दोन हजार तेवीस रोजी पंचवटी पोलीस ठाण्यात तीनशे दोनसह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असलेला आरोपी फरदीन खान याचा शोध घेण्यासाठी गुन्हे शोध पथक प्रमुख महिला पोलीस निरीक्षक यांचं पथक नेमण्यात आलं. सूत्रांच्या माहितीनुसार फरार आरोपी फरदीन खान हा अश्वमेध नगर आर टी ओ ऑफिसच्या मागे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव व पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी यांनी सापळा रचून गंभीर गुन्ह्यातील मागील सात महिन्यांपासून फरार आरोपीस पळून जाण्याची संधी न देता शिताफीने पकडून ताब्यात घेतले. Bureau report, three D news, Nashik.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.